तळ्याला आणली बघा मसर. तळ्याला मसर आणण्यामागचं कारण एकच आहे, जावं ना माझ्या बॅलर फोडला व ट्रॅक्टर कड दगड घेऊन जातीये ट्रॅक्टर कड. ट्रॅक्टर हिला ऐकायचं आहे का? हा दगड ट्रॅक्टर गेला मोहर पळून म्हणून बॅलर दगड हाणला आणि बॅलर फोडला. बदा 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 पाणी जे वाहिलं ते ऐकलंच नाही. उन्हानं उन्हानं बॅलरला आता महिना दिवस झालं कवा आता होते तेव्हा बी बघा दुष्काळ पडला होता का दुष्काळ, त्या दुष्काळात बॅलर आणलेलं होतं.
अरे हे हाण माघारी, माझं हाण माघारी, चांगली.
हाले आ हाले हाले दावी लावून बघा सगळी आणली ती चित्रा बघ.
ए हो तवर धुतो मी.
हाले आ हाले काय रेडा, ह्याच्या बाहेरच काय आहे बटाक दिवशी बुडके पाहू बिऊ आंघोळ कर ह्यात.
हे तोंड
आणि नेमकं कामाच्या टायमिंग मध्ये आम्हाला तळ्याला यावं लागलंय. गुतून पडायला माणसाला माणूस दोघं जण आलो अजून.
जेसीबी ही ट्रॅक्टर.
आणि तिथं सगळं ते आता गाणं असल्यामुळे दारात चित्रा आणायला आलं नाही. पिपरणी खाली बांधलेली तशी शिकडून आणली बघा लांब लांबनं. काय करायचं, वैताग काय नुसता माणसाच्या माग. बिचारीनं आज चांगला प्लॅन केलता ह्यांना आडवं जायचं हे करायचं.
नाही नाही नाही, तिला आता तेल मीठ चटणी काहीच देऊ नको तिला आता.
कायच देऊ नको ना, ते मला दे ना भाऊजी.
नाही नाही, तिला
हा मी द्यायला तिने माझ्या हातातच कुठे पडू देते या.
या जुन्या घरातनं तिला आता बाहेर हाकलून देऊ.
नाही नाही तसंच करावं लागतं तिला. लय दादागिरी करायला लागली का नाही ती.
दादा
तिनं बॅनर फोडला आवाज कुठ कुठल्या कुठल्या गोष्टीचं नुकसान करावं ते तर कळतंय का तिला? आ हाले का रेडा का
जात बाहेर जाऊ दे.
गेला म्हणजे पळत एकटाच जाईल घरला उधळत. हे पेते ती पाणी अजून.
ओगी पी की पाणी,
जा बाबा खा, ह्याला दात खरडायचा असतेला हाडराळीला, त्या लय याडा आहे खरडायचा.
पिया पाणी पिया मसरानो, पाणी पिया. तुम्हाला दररोज घरी पाणी असतंय. आज काय
घरी असतंय पण टपरून पाजतो आपण पाणी बकळ असल्यामुळं.
तीन हजार चार हजारला प्यायला मिळत नाही. आज चार हजाराच नुकसान केलं.
मिळत अहो मिळत नाही पण तुमच्या बायकोनं सहज एका दगडात फोडून टाकला. हा तिने जरा सुद्धा विचार केला नाही लागल तर बॅलरला बॅलर फुटल.
चार हजाराला प्या मग काय चार हजार
हा तिच्या मनात जरा जरी विचार असता तर तिनं दगड हाणायचा दहा वेळा विचार केला असता. संसाराची परपंच मला म्हणते असा परपंचा करतीस वी ग, एवढं उकारतीस एवढं काम काढतीस. आम्ही गबाळ हाणलंय ती म्हणती ना ह्या नवरा बायकोनी गबाळ हाणलंय. अगं हाणलंय म्या गबाळ, हाय का नाही भाऊजी?
कशाच का
तुम्हाला काल धावलं नाही केवढं मी पुरून ठेवलं तिथं उकरून काढलं जेसीबीनं, जेसीबी आणून उकरून काढलं, एवढं गबाळ होतं माझ्याकडं.
की मग बघा ह्या पुढे जाईल मग. अरे हो,
अरे तीन तीनदा काम होत नाही, एकदा थोडं करायचंय करायचंय, काय दोन रुपये कर्ज का होईना पण आता वरेच भर पुन्हा ते फेडत बसायचं. काय करायचं, पितंय की पाणी.
हे पाणी पिते, पाणी पिते नको. झाडाला माती टाकून घेतली, झाडं महत्वाची ती.
झाडा पाय माती टाकली आणि शेडमध्ये त्या शर्टाखाली मुरुम टाकायचा आहे म्हणून त्याच्या मोर मुरुमाचं ढिगार सोडले आहे, पसरून घ्यायचं.
असलं ऊन कसलं आहे
पावसा पाण्याचा चिकुल मांदाळा होतोय.
आणि खास तर हे रानाला इसकाटला होता.
खास
म्हणून ती एका जागेला खाटा पाडून घेतला. नाही नाही तिला आता त्या खाट्यातच घालू. आता नका कर.
चला काय आ भाऊजी, आपण ते बोललं आपल्याला घालतो डबऱ्यात पुरतो, म्हणून आपण नाही तसं करायचं. जगू द्या तिचं आयुष्य देवान दिलंय बळकट, जगू द्या, पण आम्हाला त्रास देऊन नाही जगू द्या. तिच्या तिनं आमच्या ईर्ष्येवर जगू द्या ना. चांगलं गुन्ह्या गोविंदान जगावा, त्रास कुणाला देऊ नये वापर.
मग काय
हा आम्हाला असं त्रास करून ते आनंदात जगाय मोकळे काय.
आता ही सात आठ जनावर आणली पाण्याला इथं, ऐकते ते एकट्याला.
हा आले की नाव का मी गेलं रेडाक वर अजून खातोय, खाऊ द्या.
हो हो
आले तू इकडं कुठं निष्ठाय लागली?
आली ये मग यो आग बडू की पाणी तोंड पडवलं होती ना का ती मस्त तोंड पडवती का?
इकडं पोर आलंय मच्छी धरायला. हो का, हे पोर धरतय मच्छी. आ ही काय बुडवलं की मला घर केलं तोंड. हो का
हा, उन्हाळा कसला पडलाय, तोंड बुडलं पाहिजे.
मोठी म्हैस लय भारी बुडवती तोंड, अशी पूर्णपणे डुबकी मारती मोठी म्हैस.
ती पहिली आपली जुनी बसली भारी.
ते जावा तुम्ही धरलेली.
मग काय त्यांना दुपारा बरं वाटतंय.
आणि ह्याला काय रोग आला तर का गेले ती वर खचरायला दोघ जणी.
किती तळ्यात पाणी बघ, तळ्यात पाणी किती भरपूर आहे.
आ हाय बरं आहे, पाणी हाय जित्राबाला नाही कमी पडत, जित्राबाला पाणी नाही कमी पडत.
हो हो
पर आपल्या शेतीवाडीला नाही की काही तरी आपला लय काय नव्हतं
नाही त्या पूजीनं घरी खेळ लावलाय.
ते
आता तिनं बॅलर फोडलाय ना, आता तिच्या मी कळशा फोडणार.
काय तिच्या कळशा आणि कुणाच्या कळशा भाऊजी, आपलंच नुकसान आहे. त्यानं केलं म्हणून तसं आपण नुकसान करायचं नाही स्वतःच. त्यानं केलं का नाही आपण फोडायला गेलो म्हणजे आपल्याच पाया आपण दगड मारले झालं काय, तुझ्यातून आपल्यात काय फरक राहिला हाय का नाही?
अजून एक ट्रॅक्टर आला बघ
ट्रॅक्टर आपल्याकडे आलाय का ते जेसीबीवाल्यानं बोलवून घेतला असेल.
आपल्याकडे झालाय, आपल्याकडे झाला
कुठे गेलं व?
एक ट्रॅक्टरचा घोटाळा झाला का?
हो का ते दिसतंय त्या का त्या कोपऱ्यात त्या खाली अजून एक गेलं वर, दोन तीन रेडकं गेली वर.
हो हो आली हो हो तर मग
मोठे असणे डुबकू द्या की खानो, डुबकू द्या की. बसा जरा, बसा थोडा येळ बसाय. सावला जाऊन तुम्हाला बांधणारच आहे आता. कुटी बिटी घालू. भाऊजीनं सकाळी कवा उठून कुटी केली आणि भाऊजीनं कुटी केली का जी लाईट गेली ती अजून लाईट झाली नाही.
पहाटे केली, पहाटे शेण टाकून कुट्टी करून घालून तयार करून उठलो.
बरं झालं तुम्ही केली म्हणून. सकाळपासून कवा पाटपासून उठलोय, हाताला हात नाही आमच्या. काही यायचं या म्हणून म्हणलं पटापटा आपलं स्वयंपाक पाणी उरकून करू लागायला लागतंय. बघित नाही का मग सगळ्यांची आपदा उठली. खेपा इकडं मुरुम सांगायला ह्यांनी आलं, खेपा मापायला एक जण एक जण इकडे कराय
हाताखाली माणसं लागती, हाताखाली माणसं लागती ती. आणि हिनं खेळ लावला आय नशीब तिनं बॅलर फोडला, पण तिचा परिणाम तिला भोगावा लागणार.
काय तर. चला चला नेऊया काढून आपण.
पडेल एका तोंडावर घे एका तोंडावर एक
आले जाऊया मोर. तिथं अजून काम बघायचं तिथं अजून काय कमी जास्ती. ती मुरुम भराय फाउंडेशन मध्ये चालू आहे अजून. जेसीबी हाय तवरच हाय तवर काम करून घेतलं म्हणजे मोकळा बरं असतंय. नुसतं तेवढ्यासाठी पुढाच्याला येत नाही बघा. हा त्यांना जरा बकळ काम दिलं म्हणजे ते बी येते ती, त्यांचा तोटा करून ती येते का? सगळ्यालाच पोट पाणी असतंय. हे आमच्या जावासारखं तपला विचार करून नाही चालत व, ती फक्त स्वतःचा विचार करते. अरे येडा चल हट.
अरे
चल. हा येते ती या. धरू का हिला? हिला हिला का तिला धरू? तिनं दावा अडकवलं शिंगात उदळ बिदळ. दाव तर खाली सोडती हिचं. हो हो आबाई पळायला लागली वा.
नाही कोणी या
दाव अडकिवलाय वा, दाव वर असलं का ती पळती.
यो
असं सोडते की म्हणजे पळू शकत नाही ती. आलाय बघा ट्रॅक्टर बहुतेक आमच्यातच मागवून घेतलाय बघा इथं. खेपा आता तिथं आतमध्ये जागा केली जेसीबी ना, तिथं आतमध्ये आड्याला नवीन फाउंडेशन सकाळी केलंय, त्याच्यात सोडायच्या त्या, इकडं सोडायच्या त्या. जरी काय कमी जास्त पडलं तर आम्ही टकुरीनं टाकू शकतोय ना मुरुम. अ बाबा ट्रॅक्टरवाल्याला ताणू नको म्हणा, मसर उदाळतेली. ट्रॅक्टरवाल्याला म्हणा जमाने येऊ दे जरा. आपल्याकडे चाललंय तिकडे चाललंय तिकडे चाललंय बहुतेक. मसर लगेच बघा आवाज आला का टवकार देते या. उड्या माराय मोकळी जायची आणि हिथनं उदाळतेल ती घरी सुद्धा गावायची नाही ती पुन्हा मला. हो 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 मसर. हो ही रेडी आली एक परत मागून तर. मग लय वर चढून खाऊ वाटत होतं की आता कशाला उधळ आली. हे काय आहेत ना आमच्याच घरी चाललाय ना बरोबर आहे. इथनं जावा घ्या सर डांबाकून, इथनं इथं आमच्यातच आलाय बघा ते मुरुम भरायला. ते विचारायला माहित नाही कुणाच्या जायचं मुरुम भरायला, ह्या घरात जाया कुठनं रस्ता आहे म्हणतंय. हो आली का? चल चल, तुला लय लंगड्या आणि लंगड्या घालतीय. दहाव्या सगळं काही साखरीच्या तर हिला साखळी सगळं सोडली आम्ही. आ डोंगर चढते तो का भाऊजी एवढा मोठा डोंगर. इकडून मधनं तिकडं ट्रॅक्टर वाहते या आणि आवाजानं लय बेते ती, म्हणून इकडून मधनं आणते ती बघा सांगत नाही. इथं दगड का कशी ती. हे आमच्याकडे माळाचं खडपान काय असलं. मी एक म्हैस भाऊजीने मोहरं वाटली का मागं ध्यान राखायला लागतंय ना. इकडून तिकडं मोहरं गेलं तर मागं कोणीकडे शिरली म्हणजे कोणाच्या का करायचं नाही. जावं म्हणा, तू आमचं एवढं मोठं नुकसान केलंयस ना, तुला आम्ही नाही काय करत बाया, तुला देव वरचा बघून येईल तुझी तुला. हा लगेच चाल आता. झाड खातीच काय असलं, झाड असलं खायची गोष्ट आहे. चाल, तिला देव बघून घेणार. आपण काय तिला वाईट वाईट मंगळ आपण बोलायचंच नाही तिला. तिचं तिला काय ते देव ते देव आपला परमेश्वर आपल्या पाठीशी आहे. तिला नुकसान कसं करायचं काय कसं करायचं तिला लय शांती जीवाला मिळली असेल, आहे का नाही? आनंद झाला असेल तिला का बॅलर फोडला माझा म्हणून, आहे का नाही? उदे उदे आनंद तुला मिळू दे, हसत बस बाया तू घरला. पर हितनं मोर ही होणार नाही. आणि तुझा तू करायच्या आधी आम्ही चार पावलं सावध असणार आहे. हा लक्षात ठेव तू.